नमस्कार मित्रांनो, तुम्हाला या दोन गोष्टी माहीत आहेत का ज्या बाळूमामांनी आपल्याला आधीच सांगून ठेवल्या आहेत? ह्या दोन गोष्टीमुळे आपल्याला फार मोठं नुकसान होऊ शकतं. सगळ्यात पहिली म्हणजे बाळूमामा म्हणतात की माझी सेवा केलेली, माझ्या मेंढराची राखण केलेली किंवा तुम्ही येऊन माझ्या तळावरती जे जी सेवा करता कोणतीही असो ती कधीही कोणत्या व्यक्तीपाशी बाहेर दुनियेमध्ये बोलू नये, कारण की असं बोलल्याने तुमची जी सेवा केलेली आहे ती व्यर्थ जाते. बाळूमामा म्हणतात की मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही असं म्हणाल की मी तुमच्या तळावर आलो आणि त्याचा मला फायदा झाला नाही, तुमची सेवा केली पण मी माझ्या आयुष्यात जे संकटे भोगतोय ते भोगतच आहे. परंतु बाळूमामा म्हणतात तुम्ही ही चूक करता की तुम्ही केलेली सेवा ही गावभर सांगत बसता. देवाची भक्ती ही मनापासून केली जाते, नाही की कोणाला बोलून सांगून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळूमामांनी तुम्हाला जर स्वप्नात येऊन साक्षात्कार दिला तर ह्याही गोष्टीचा कुठेच उलगडा करू नये, कारण की ती देव फक्त तुम्हाला देत असतो. साक्षात्कार येऊन त्याच्या मागे काहीतरी वेगळं कारण असू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा की आपल्याबरोबर ह्या दोन गोष्टी होत असेल तर आपण याचा कुठेही वाच्यता करायची नाही. बोला जय बाळूमामा.